धुळे एसटी आगारातील मोटरसायकल चोरी, अस्वच्छता, प्रवाशांची गैरसोय यांसह विविध प्रकारच्या समस्या तात्काळ सोडवा, अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी यांनी आगार व्यवस्थापकांना दिले आहे. सदरच्या समस्या तात्काळ न सुटल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देखील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, महिला शहराध्यक्ष जया साळुंके, उमेश महाजन, सुरेश आहिरे, संजय आहिरे, पंकज बारसकर, संतोष केदार, एजाज शेख, समीर खाटीक, नाना ठाकरे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहरतर्फे आगार प्रमुखांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. धुळे बस डेपोमध्ये स्थानक प्रमुख जे आहेत ते उपस्थित राहत नाही, त्याच्यामुळे नागरिकांना गैरसोय होते आणि महिलांकडनं संडाशीचे पैसे वसूल केले जातात की जे फ्री ऑफ चार्ज आहे. आणि वेळोवेळी कंप्लेंट करून देखील सुद्धा आम्हाला आगार प्रमुखांनी सांगितलं की आम्ही त्यांना वेळोवेळी दंड केलेला आहे, पण त्यांना जो दंड होतो त्यापेक्षा काही पटीने तो पैसे वसूल करतात रोज. त्यामुळे आम्ही आगार प्रमुखांना विनंती केली की ह्या लोकांना तेथून बदलण्यात यावे, जेणेकरून दुसऱ्याला तरी ठेच पोचेल की असे प्रकार केल्यास आपला रोजगार जाऊ शकतो. आणि स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही आगार प्रमुखांना सूचित केलं आहे की स्वच्छता आणि CCTV कॅमेरे हे त्वरित सुरू करण्यात यावे, जेणेकरून ह्या 6 दिवसामध्ये 6 मोटरसायकली बस स्थानकातनं चोरीस गेलेल्या आहेत आणि त्यासाठी हे बस डेपोच जबाबदार आहे. जेणेकरून जर कॅमेरे चालू राहिले असते तर त्या मोटरसायकली सापडण्यासाठी त्याचा लाभ झाला असता. म्हणून आम्ही आगार प्रमुखांची भेट घेऊन पुढील 7 दिवसामध्ये यामध्ये काही नवे बदल घडून आले नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि स्थानक प्रमुखाविरुद्धच्या विरोधामध्ये कारवाई न केल्यामुळे आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असा इशारा आम्ही आगार प्रमुख.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.